नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा जी आर आलेला आहे. राज्यात जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत ज्या शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं, जो अवेळी पाऊस पडलेला होता मित्रांनो, त्या पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं त्या शेतकऱ्यांसाठी ही मदत जाहीर झालेली आहे आणि लवकरच शेतकऱ्यांना ही वितरित करण्यात येणार आहे. तर यामध्ये कोणकोणते जिल्हे असणार आहेत, कोणकोणता विभाग आहे याची सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, राज्यात जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत. आता ही मदत किती आहे मित्रांनो, सविस्तर आपण बघणार आहोत. शासन निर्णय या ठिकाणी बघा काय झालेला आहे. जानेवारी दोन हजार चोवीस ते मे चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये पाचशे शहाण्णव पॉईंट एकवीस पंच्याण्णव कोटी म्हणजेच पाचशे शहाण्णव कोटी एकवीस लक्ष पंच्याण्णव हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. मित्रांनो, पाचशे शहाण्णव कोटी या ठिकाणी वितरित होत आहेत. तर यामध्ये कोणकोणते जिल्हे असणार आहेत आपण सविस्तर या लिस्टमध्ये बघणार आहोत. खाली त्यांनी लिस्ट दिलेली आहेत बघा, कोणकोणते जिल्हे यामध्ये, कोणकोणता विभाग यामध्ये पात्र झालेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, परत परत तुम्हाला तेच तेच जिल्हे दिसतील. तर त्याचं कारण असं आहे की विभागीय आयुक्त जे आहे मित्रांनो, जसं की आता नाशिक यांचा जो दिनांक सोळा दोन चोवीसचा जो प्रस्ताव होता त्यामध्ये त्यांनी नगर जिल्ह्याचा जो उल्लेख केलेला आहे त्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये जे बाधित शेतकरी संख्या त्यांनी दिलेली आहे ती या ठिकाणी तुम्हाला दिसते, एकतीस दिसते. ठीक आहे, पुन्हा नाशिकच विभाग आहे, त्यानंतर त्यांनी पुन्हा सव्वीस तारखेला प्रस्ताव दिलेला आहे सव्वीस तीनला, त्यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव हे जिल्हे घेतलेले आहेत. ठीक आहे, आता हा फेब्रुवारीमध्ये गेलेला आहे. पुन्हा तुम्हाला नाशिक जिल्हा दिसतोय. ठीक आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये पुन्हा तुम्हाला नऊ पाचचा प्रस्ताव दिसतो आणि या ठिकाणी तुम्हाला शेतकरी संख्या सुद्धा वेगवेगळी दिसते मित्रांनो. तर जसं जसं नुकसान होत गेलेलं आहे तसं तसा जे विभागीय आयुक्त आहे त्यांनी प्रस्ताव पाठवलेला आहे आणि त्यानुसार शेतकरी संख्या या ठिकाणी तुम्हाला दिसते आणि पैसे सुद्धा दिसते किती वितरित होणार आहे ते. आता यामध्येच बघा नाशिक विभाग आहे, त्यानंतर नाशिक विभागानंतर पुणे विभाग आहे मित्रांनो, त्यामध्ये सोलापूर, पुणे, ठीक आहे, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम. आता अमरावती विभाग सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसतोय, परत अमरावती विभागच दिसतोय आणि परत तेच जिल्हे दिसत आहेत. तर ज्या ज्या ठिकाणी परत परत नुकसान झालेले आहे त्या त्या ठिकाणाचं परत त्यांनी प्रस्ताव पाठवलेला आहे आणि त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत मिळणार आहे. आता या ठिकाणी नागपूर विभाग तुम्हाला दिसतोय, नागपूर विभागामधले जिल्हे तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे, शेतकरी संख्या दिसते, बाधित क्षेत्र दिसते आणि एकूण जे पैसे येणार आहे ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. गोंदिया, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली असे या ठिकाणी जिल्हे तुम्हाला दिसत आहे. पुन्हा नागपूर विभाग आहे तर नागपूर विभागामध्ये पुन्हा चंद्रपूर, वर्धा, ठीक आहे, पुन्हा गडचिरोली. तर अशा पद्धतीने हे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं तर त्या पद्धतीने त्यांनी परत परत ते प्रस्ताव पाठवलेले आहे आणि परत जे शेतकरी संख्या तुम्हाला या ठिकाणी दिसते ती शेतकरी जे शेतकरी तुम्हाला या ठिकाणी दिसते जी संख्या दिसते त्या शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, हे सर्व जिल्हे आहेत, जे विभाग आहेत, या विभागातील ज्या जिल्ह्यांचं या ठिकाणी नाव आहे, ठीक आहे, त्या जिल्ह्यातील जे शेतकरी पात्र आहे, जे शेतकरी या ठिकाणी प्रस्तावामध्ये पाठवलेले होते त्या शेतकऱ्यांना ही मदत लवकर मिळणार आहे. डिरेक्टली बँक खात्यामध्ये ही मदत येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा संपूर्ण जी आर वाचायचा असेल तर हा G R W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.